श्री साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत संस्थेच्या नूतन कार्यालयासाठी जागा खरेदी करण्याचा प्रस्ताव संचालक मंडळाच्या वतीनं ठेवण्यात आला आणि या विषयावर माजी चेअरमन प्रताप कोते यांच्यासह काही सभासदांनी तीव्र हरकत घेत नवीन जागा खरेदीसाठी मोठा खर्च येईल असं म्हणत संस्थेच्या मालकीच्या साईज्योत इमारतीत सर्व काही व्यवस्था असून फक्त फर्निचर फिट करून किरकोळ खर्च करून अवघ्या 5 लाखात कार्यालय सुरू होईल असं म्हणत संस्थेच्या कार्यालयाच्या जागा खरेदीसाठी तीव्र विरोध केल्यानं मोठा गदारोळ झाला होता. याबाबत चेअरमन विठ्ठल पवार यांनी संस्थेच्या स्थावर मालमत्तेत वाढ होईल तसेच शिर्डीच्या मध्यवर्ती ठिकाणी संस्थेचं कार्यालय सर्व सभासद आणि महिलांच्या दृष्टीनं सोयीचं होईल असं म्हणत गेल्या 67 वर्षांपासून कार्यरत असलेल्या संस्थेचं स्वतःचं कार्यालय नाही असा युक्तिवाद मांडत असतानाच नागपुरे नामक सभासदांना महिलांच्या दृष्टीनं साईज्योत इमारतीचा परिसर सुरक्षित नसून इमारतीच्या सभोवताली बार, परमिट रूम तसेच वाईन आणि बिअर शॉपी असल्यानं महिलांना अशा ठिकाणी येताना असुरक्षितता वाटेल, तसेच शहराच्या बाहेर असलेल्या संस्थेच्या कार्यालयात येण्या जाण्यासाठी मोठी अडचण होईल. त्यामुळे संस्थेचं मध्यवर्ती ठिकाणी स्वतःचं कार्यालय असल्यास सर्वांनाच सोयीचं होईल असा युक्तिवाद मांडला होता. याचबरोबर 4 ते 5 सभासद वगळता इतर कोणीही जागा खरेदीसाठी विरोध दर्शवला नसल्याने विरोध करणाऱ्यांचा विरोध नोंदवून घेत इतर सर्व सभासदांच्या वतीनं हा विषय मंजूर करण्यात आल्याचं चेअरमन विठ्ठल पवार यांनी जाहीर केलं. त्यानंतर देखील विरोध असणाऱ्यांनी सभासदांच्या सह्यांची मोहीम सुरू केल्यानं अखेर विठ्ठल पवार यांनी सर्व संचालक मंडळाला सोबत घेऊन साईज्योत इमारतीची पाहणी केली असता तिथे धक्कादायक प्रकार पाहायला मिळाले. तिथे उभ्या असलेल्या 2 इमारतींपैकी एक इमारत ही फक्त कॉलम आणि स्लॅब टाकलेले असून जवळपास 28 वर्ष या बांधकामाला झाल्यानं अनेक ठिकाणी बांधकामातील लोखंड बाहेर आले असून सर्वत्र जुन्या वस्तू धूळ खात पडल्या आहेत. याचबरोबर दुसऱ्या इमारतीत 42 रूम काढले असून दर्शनी भागात लावलेली कोनशिला ही पहिल्या बांधकामाची असून दुसऱ्या इमारतीची कोनशिलाच गायब असल्याचं दिसून आलं. याचबरोबर तेथे टाकलेल्या वाळूच्या मागे ती दबली असावी अशी शक्यता संस्थेच्या सचिवांनी व्यक्त केली. मात्र संस्थेच्या मालकीची कोट्यवधींची मालमत्ता चक्क धुळखात असलेली पाहून संचालक मंडळाला अक्षरशः धक्काच बसला. तर पहिल्या इमारतीच्या पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी इंजिनियरनं जिनाच काढला नसल्याने तेथे तात्पुरता लोखंडी जिना बसवला असल्याने त्याबद्दल देखील संचालक मंडळानं प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. चेअरमन विठ्ठल पवार यांनी सचिव नबाजी डांगे यांना कार्यालयासाठी प्रस्तावित जागा कुठे आहे याबाबत विचारलं असता त्यांनी या दोन्ही इमारतींच्या प्लॅनमध्ये कार्यालयासाठी जागाच दर्शवली नसल्याचं सांगितल्याने विठ्ठल पवार यांनी विरोधकांवर निशाणा साधत सभासदांची दिशाभूल कोण करतंय हे आता स्वतः सभासदांनी प्रत्यक्षात साईज्योत इमारतीच्या ठिकाणी येऊन पाहावं आणि ठरवावं. तसेच रस्त्यावरून इमारतीपर्यंत येण्यासाठी रस्ता सुस्थितीत नाही, तसेच इमारतीच्या आजूबाजूला मोठमोठे खड्डे पडले असून तेथे प्रथमतः भर टाकावी लागणार आहे आणि त्यासाठीच 5 लाखांपेक्षा जास्त खर्च येईल असं असताना आमच्या मित्रांनी 5 लाखात कार्यालय सुरू होईल असं म्हटलं असून जवळपास 2023 पर्यंत यांचीच सत्ता होती, मग यांना रोखलं कोणी होतं असा सवाल करत ही सभासदांच्या मालकीची इमारत असून या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन पहा आणि कोण दिशाभूल करतंय हे ठरवा असं आवाहन चेअरमन विठ्ठल पवार यांच्या वतीनं करण्यात आलंय.
प्लॅनमध्ये कार्यालय नव्हतं. हा ओपन स्पेस सोडला होता, वर रूम होत्या आणि ते रेस्टॉरंटसाठी केलं होतं.
ते पलीकडचा हे आपण जे पाहिलं ना.
तो जो आता गोडाऊन आहे ना, ते रेस्टॉरंटसाठी होतं, किचन आणि रेस्टॉरंट.
नवीन म्हणजे आता इथं जर आता कार्यालय नाहीच आहे का?
नाही, कार्यालयासाठी ही नव्हती. त्यावेळेस प्लॅन असा होता, ही चालू करायची, खाली रेस्टॉरंट करायचं, ही ओपन स्पेस करायचं, इथून पार्किंग अशी करायची आणि पलीकडची इमारत पासून तिथं ऑफिस करायचं.
नियोजित नियोजित कार्यालय नाही.
तिथं ऑफिस करायचं.
त्यावेळेस तो प्लॅन होता.
पण आता सध्या आमचे आता काल परवाच्या सर्वसाधारण सभेत आमचे मित्र त्यांनी सांगितलं की 5 लाख रुपये खर्च केला तर लगेच कार्यालय चालू होऊ शकतं.
नाही, इथं ऑफिससाठी जागा नाही.
ते सत्तेत तर 6-7 वर्ष होत. मग आता आम्ही तीच पाहणी करण्यासाठी सर्व संचालक मंडळ या ठिकाणी आलोय. आता तुम्ही सचिव आहे, तुम्ही जबाबदार व्यक्ती महत्व आहे, तुम्ही आम्हाला सांगा इथं कार्यालय त्यांना जर 5 लाखात चालू करायचं होतं तर कार्यालयाचा कुठं चालू करायचं आहे?
कुठं खर्च होतो?
आता ते आम्हाला कार्यालय चालू करावंच लागणार आहे ना. तर निश्चित ते कार्यालय कुठं आहे बा? ते म्हणतात फक्त फर्निचर करायचं बाकी होतं. मग फर्निचर करायचं बाकी होतं तर ते फर्निचरचं पण आपल्याला काम द्यावं लागेल. आता हा तर ओपन स्पेस, इथं तर कार्यालय होऊच शकत नाही. आणि तुम्ही सांगा त्या वर 32 रूम आहे, 42, आणि तिथं रेस्टॉरंट आहे.
ते एकूण, हा, एकूण 42. हा, बरोबर, त्या प्लॅन मध्ये बरोबर.
त्या प्लॅनमध्ये रेस्टॉरंट आहे ना. मग कार्यालयाचा प्लॅनच नाही आहे का? मग त्यांनी काल काय नुसते लोकांना फसवलं का काय बाबा? त्यांनी दिशाभूल केली का आम्ही दिशाभूल केली लोकांची? ते लोकांना पण समजलं पाहिजे ना. सभासदांना कालपर्यंत त्यांनी वेगवेगळे अर्ज भानगडे सह्या घेण्याची मोहीम चालू केली. मग हीच आमचंही म्हणणं आहे की संस्थेचे पैसे वाचत असेल तर आम्ही इथंच येऊ ना. आणि आमच्या मित्राला चांगला अभ्यास आहे का ते सांगा त्या 5 लाखाचंच कार्यालय होणार आहे. मग जर संस्थेचे पैसे वाचणार आहे तर आम्हाला कार्यालय हलवायचं आहे, तर मग इथं हलवायचं तर इथं तर वेगळेच नकाशे दिसले. ती 96ची इमारत आहे ना बाजूची, तिला काही भिंती वगैरे काहीच नाही.
हा, ते
काहीच नाही, वरती आलं जे नाही
हा, तिची कोणी शिला पण तुम्हाला सगळ्याला पाहायला भेटली. हिची कोणी शिला वाळूच गावा गायब झालेली, मटेरियल पडेल तिच्यावर.
हा, मटेरियल पडेल.
मग अशा पद्धतीनं हा सगळा लेखाजोखा आम्ही आता आमच्या संचालकांना दाखवला का आम्हाला याच्यावर एक कमिटी नेमायची होती आणि तात्काळ कार्यालयाचं कामकाज चालू करायचं होतं. दुसरी गोष्ट, आम्ही येता येताच बघितलं का ज्या रस्त्याची परिस्थिती, इमारतीच्या बाजूला जे खड्डे आहेत ते भरायसाठीच 5 लाखाचा मुरुमच लागन. आणि ही सगळी वस्तुस्थिती इथली पाहता इथं पडलेलं अस्तव्यस्त भंगार, इथं सोसायटीचा एक कर्मचारी, 2 कर्मचारी, 2 शिफ्टमध्ये, 3 शिफ्टला 3 कर्मचारी, इथं बोरची पण व्यवस्था आहे.
तीन शिफ्टला. पाणी.
आणि गेली 96 ते 2024 त्या इमारतीचं बांधकाम अपूर्ण अवस्थेत आहे. तिथली कोणी शिला आहे. साईज्योती इमारतीचं कार्य, संस्थेचं कार्यालय, मंगल कार्यालय आणि नाट्यगृह सांस्कृतिक भवन असं नाट्यघर आणि कार्यालय, बरोबर ना?
ते जे होतं ना सांस्कृतिक भवन कम नाट्यगृह. कार्यालय
कार्यालय नाही, कार्यालय नाही
तिथंही कार्यालय नव्हतं.
तिथं नव्हतं ते.
म्हणजे 96ला पण कार्यालयापासून हुलकावणीत होती सभासदांना. ही जी कोनशिला झाली, या दोन मोठमोठ्या इमारतीचा जो सांगाडा उभा आहे हा 2014 पासून चालू आहे. आता 2024, गेले 10 वर्ष हा सांगाडाच आणि सत्तेत हीच मंडळी आलटून पालटून होती. मग हा विरोध कशासाठी? तर याच्यानंतरच्या ज्या संस्था शिर्डी शहरामध्ये ज्यांना स्थापन झाल्या, तर आपल्याला तर सत्ता येऊन 5 महिने झाले, आपल्याकडून आमच्या मित्रांनी फार अपेक्षा केल्या. ते म्हणले की 5 लाखाचंच काम चालू होईल, तर आम्हाला इथं आर्किटेक्ट इंजिनियर बोलून आपल्याला काम चालू करायचं होतं, म्हणून आपण प्रत्यक्ष पाहणी करायला मीटिंग संपल्यानंतर आमचे सगळे संचालक आले. एक संचालक जाणून बुजून गैरहजर राहिले आणि एक संचालक बाहेर गावी गेले, त्यांचा फोन आला. तर ही सगळी परिस्थिती शिर्डी शहरातील सुजाण नागरिकांनी पण या परिस्थितीकडे पाहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की साईबाबा संस्थांच्या सर्व सभासदांनाही आपल्या संस्थेची स्थावर मालमत्ता आज कशा पद्धतीत धुळखात पडलेली, गेली 57ची ही संस्था आहे. 67वी वार्षिक सर्वसाधारण सभा आत्ताच पार पडली. आरोप प्रत्यारोपाच्या फैरी तुम्ही त्या सभेतून काल परवा प्रसार माध्यमांच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना पाहायला भेटल्या. आता आमचे मित्र कार्यालयच होऊ नये म्हणून सह्या घेण्याची मोहीम राबवित आहे आणि व्हॉट्सअपवर एकीकडे काही नेते सभासद स्वतःला असं समजत आहे का मॅडम ते स्वयंघोषित नेते ते सांगू राहिले की मी सभासदांची दिशाभूल करू राहिले की या संस्थेची स्थावर मालमत्ता जिंदगी आणि कार्यालय झालं पाहिजे. कार्यालय दोनही इमारतीच्या प्लॅन एस्टिमेटमध्ये नाही तर मग सभासदांची दिशाभूल करतं कोण, याचाही सभासदांनी अभ्यास करावा आणि प्रत्यक्ष एकदा या संस्थेच्या इमारतीला सभासदांनी भेट द्यावा. गुत्त्यावर बसून निर्णय घेण्यापेक्षा या संस्थेच्या बाबतीमध्ये विरोध करायचा असेल तर गुत्त्यावरून विरोध करण्यापेक्षा कागदोपत्री विरोध करा, इथं प्रत्यक्ष पहा आणि लोकांची दिशाभूल थांबवा.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.